नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. सुनील शेळके यांचा समाचार घेतल्यानंतर अजित पवार गटातल्या आमदारांमध्ये खळबळ. पवारांचं पुढचं टार्गेट कोण, काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान सुनील शेळके यांनी आधी पवारांना डिवचले तर त्याचे उत्तर पवारांनी लोणावळ्यात झालेल्या सभेत जे काही बोलले त्याने नुसते सुनील शेळकेच नाही तर संपूर्ण अजित पवार गटातल्या आमदारांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. त्यांनी म्हटलं की बंडखोरी झाल्यापासूनच बरेच काही आमदार काही काही बोलले, पण त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही आमदार कोणामुळे झाले, मी सभा घेतल्या म्हणून तुम्ही निवडून आले. इथून बंडखोरी केलेल्या आमदारांवर बोलायला पवारांनी सुरुवात केली. तर त्यानंतर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी पवारांवर टीका केली होती. तर त्यांच्यावर बोलताना पवार म्हणाले की तुला कोणी बोलायला लावलं ते मला चांगलंच माहिती आहे. बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला, तू निवडून आला तेव्हा तुझ्या पक्षाचा अध्यक्ष कोण होता असं एवढं तरी तुला माहिती आहे का, अशा शब्दात पवारांनी सुनील शेळकेंचा देखील समाचार घेतला. तसेच पुढे बोलताना सुनील शेळके यांना कारण बनवून पवारांनी शेवटचा समाचार संपूर्ण अजित पवार गटातल्या आमदारांना बोलून एक इशारा दिला. त्यांनी म्हटलं की मी जर त्या रस्त्याने जायला सुरुवात केली तर मी कुणालाही सोडत नाही, असे बोलून शरद पवारांनी निवडणुकीच्या तोंडावर
अजित पवार गटाच्या आमदारांनी केलेल्या पवारांवर आरोपानंतर त्याचे प्रत्युत्तर देण्याचे काम पवारांनी हाती घेतले आहे हे निश्चितच स्पष्ट झालं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी जे सुनील शेळके यांना स्पष्ट भाषेत उत्तर दिले आणि अजित पवार व chagan bujbal यांनी केलेल्या टीकेनंतर तुम्ही अजून गडी पाहिलाच नाहीये असे केलेले पवारांनी यापूर्वी विधान आणि आज शेळकेंवर केलेला हल्लाबोल यावरून तुम्हाला काय वाटतं, अजित पवार गटाच्या किती आमदारांना घरी बसवण्यात शरद पवार यशस्वी होतील? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.